नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राग आणि भीक माग अशी मराठीमध्ये म्हण आहे आणि असंच काहीसं घडलंय परभणीच्या जिंतूरमध्ये. आधी मोबाईलवर पत्नीचा भावपूर्ण श्रद्धांजली असा स्टेटस ठेवला, मग तिला कधी मारायचं आणि कसं मारायचं याचं प्लॅनिंग डोक्यात शिजवलं. यासाठी त्यानं हत्यार मिळवलं आणि सासरी जाऊन बायकोला रानात बोलवलं आणि रानात तिच्यावर तब्बल 12 वार करत तिचा जागीच खून केला आहे. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील सोनापूर तांड्यातील शेत शिवारामध्ये एक हृदयद्रावक घटना घडली आहे. कौटुंबिक वादातून पतीने पत्नीवर धारदार हत्याराने तब्बल 12 वार करत तिला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. या घटनेने संपूर्ण परभणी जिल्हा हादरला आहे. जिंतूरच्या वाघी येथील विजय राठोड याचा 10 वर्षापूर्वी विद्यासोबत लग्न झालं होतं. विद्याचं माहेर हे सोनापूर तांडा असून या दोघांना 2 मुलं देखील आहेत. मात्र यांच्या घरात रोजच भांड्याला भांडण लागून भांडण व्हायचं. त्यामुळे रोजच्या भांडणाला विद्या वैतागून गेली होती. मात्र संसार टिकवायचा म्हणून तिच्या माहेरच्या लोकांनी अनेक वेळा समजूत काढून तिला नवऱ्याकडे पाठवलं. मात्र सर्वत्र गणेश उत्सवाचा आनंद सगळीकडे साजरा होत असतानाच यांच्या घरात मात्र जोराची भांडणे झाली. या रागात विद्या ही सोनपुरा तांडा येथे आपल्या माहेरी निघून गेली. इकडे विजय राठोडच्या डोक्यात रागाचा सैतान जागा झाला आणि त्याने बायकोला खलास करायचा कट शिजवला. त्यानं आधी धारदार हत्यार मिळवली, मग व्हॉट्सअपवर बायकोचा भावपूर्ण श्रद्धांजलीचा स्टेटस ठेवला आणि वाघी गावातून सोनापूर तांडा गावातील सासऱ्याच्या वस्तीवर जाऊन पोहोचला. त्याने घरात जाऊन बायकोला रानात बसू म्हणून बोलावून घेतले आणि काही बोलायच्या आतच त्याने विद्यावर धारदार हत्याराने एका मागे एक असे वार करायला सुरुवात केली. विद्या ही जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडली. जवळ कुणीच नसल्याने तिच्या मदतीला कुणीच धावून आले नाही. काही क्षणातच विद्याचे घरातील लोक धावत आले, मात्र वेळ निघून गेली होती. विद्याचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेनंतर आरोपी असणारा पती फरार झाला असून जिंतूर पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मात्र रागाच्या भरात घेतलेल्या निर्णयाने 2 मुलाचा संसार जागीच नाहीसा झाला आहे.